चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य शेतकरी मित्रांसाठी आपला मित्र उदय लाड आता शेती मित्रच्या माध्यमातून घेऊन आलाय अनोखा व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आजपासून राज्यातील या जिल्ह्यात शंभर टक्के वाढणार पाऊस आणि आजपासून राज्यातील जिल्ह्यात शंभर टक्के घटणार पाऊस. पण अशा परिस्थितीमध्ये असा प्रश्न निर्माण होतो की राज्यातील कोणत्या जिल्ह्यात आजपासून पाऊस वाढणार आणि राज्यातील कोणत्या जिल्ह्यात आजपासून पाऊस घटणार. आणि आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवाचा हा सुद्धा प्रश्न की आजपासून ज्या जिल्ह्यात पाऊस वाढणार अथवा ज्या जिल्ह्यात पाऊस घटणार याच्यामध्ये आमच्या जिल्ह्याचा समावेश नक्की कोणत्या यादीत होणार, आमच्या जिल्ह्यात आजपासून पाऊस वाढणार अथवा घटणार. जर याच्याबद्दल आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचे असेल सविस्तर आणि अचूक, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आजपासून राज्यातील या जिल्ह्यात पाऊस वाढणार आणि या जिल्ह्यात पाऊस घटणार. मग अशा परिस्थितीत असा प्रश्न निर्माण होतो की राज्यातील ज्या जिल्ह्यात पाऊस आजपासून वाढणार त्या जिल्ह्यात आमच्या जिल्ह्याचा समावेश होणार की ज्या जिल्ह्यात आजपासून पाऊस घटणार त्या जिल्ह्यांच्या यादीमध्ये आमच्या जिल्ह्याचा समावेश होणार. तर चला मग आजपासून कोणत्या जिल्ह्यात पाऊस वाढणार आणि कोणत्या जिल्ह्यात पाऊस घटणार आणि आपला जिल्हा या ठिकाणी कोणत्या यादीत आहे, आपल्या जिल्ह्यात पाऊस वाढणार अथवा घटणार या प्रश्नाचं जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर. मित्रांनो, आपण जर बघितलं तर दरवर्षी सात जूनच्या आसपास आपल्याकडे मानसून येत असतो. यंदाच्या वर्षी मानसून हा तब्बल अकरा दिवस अगोदर म्हणजे सव्वीस मेला दाखल झाला आणि भूतो न भविष्यती एवढा पाऊस मे महिन्यात आपल्याला होताना दिसला. मग अशा परिस्थितीमध्ये आजपासून कोणकोणत्या जिल्ह्यात मान्सूनचा परिणाम होणार आणि कोणत्या जिल्ह्यात पाऊस वाढणार हे प्रथम बघणं गरजेचं आहे. जर आजपासून पाऊस वाढणाऱ्या जिल्ह्यांच्या यादीचा विचार केला तर यामध्ये खास करून विदर्भातील जिल्ह्यांचा समावेश दिसतोय. यामध्ये आपण जर पूर्व विदर्भाचा विचार केला तर याच्या चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा या जिल्ह्यात पावसाचा जोर हा प्रचंड वाढणार. त्याच्यानंतर जे इतर विदर्भातील जिल्हा आहेत की ज्याच्यामध्ये अकोला, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा, अमरावती या जिल्ह्यात अगोदरच पाऊस सुरू आहे आणि इथं पाऊस हा कायम राहणार आहे. ज्या भागात पाऊस सुरू झाला नाही तिथं मात्र पाऊस शंभर टक्के वाढणार आहे, लक्षात घ्या.
त्याच्यानंतर आपण जर आलो मराठवाड्याकडे तर तुम्हाला सांगतो मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये पाऊस हा आपल्याला आज दिसणार आहे. परंतु आजपासून लातूर, धाराशिव, बीड या जिल्ह्यांमध्ये पाऊस कमी होणार आहे. बाकी छत्रपती संभाजीनगर, जालना, त्यासोबत परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यात आणखीन एक दोन दिवस पाऊस हा राहू शकतो, त्यानंतर पाऊस कमी होणार आहे. खानदेशाकडे गेलो तर धुळे, जळगाव, नंदुरबार आज पाऊस राहणार आहे, पण उद्यापासून पाऊस इथं कमी होणार आहे. त्यानंतर आलो आपण पश्चिम महाराष्ट्राकडे तर आज तुम्हाला पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाऊस हा कमी दिसणार आहे, ढगाळ वातावरण दिसू शकतंय, परंतु पावसाचा जो जोर आहे तो पश्चिम महाराष्ट्रात सर्व जिल्ह्यात कमी होणार आहे. यात नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सोलापूर, कोल्हापूर, सातारा व सांगली या सर्व जिल्ह्यांचा समावेश आहे. कोल्हापूर, सातारा व पुणे या जिल्ह्यातील घाटमाथ्याचा एरिया इथं मात्र पाऊस हा सुरू राहू शकतो. त्यानंतर आपण आलो कोकणात. कोकणामध्ये पालघरमध्ये पाऊस थोडा कमी होणार आहे, ठाण्यात कमी होणार आहे, मुंबई शहर, मुंबई उपनगर जवळपास पाऊस उघडणार आहे. रायगडमध्ये पाऊस कमी, रत्नागिरीत पाऊस कमी, सिंधुदुर्गमध्ये थोडा पाऊस पडू शकतो. म्हणजे कोकणात सुद्धा आजपासून पाऊस हा कमी होत राहणार आहे. आता पाऊस कमी होतोय म्हणून पेरण्याचं काय करायचं, दोन चार दिवस थांबा, पुन्हा एकदा पाऊस पाच जून नंतर री एंट्री मारणार आहे, त्यानंतर आपण पेरणीचं नियोजन करावं ही आपणास विनंती. तर ही होती सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट की आजपासून विदर्भातील जिल्ह्यात पाऊस वाढणार, मराठवाड्यातील जिल्ह्यात पाऊस हा एक दोन दिवस कायम राहणार व इथून पुढे मग बाकी जो महाराष्ट्र शिल्लक राहतो इथं पाऊस कमी होणार आहे. तर ही माहिती आपल्याला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. पावसाबद्दल लेटेस्ट अपडेट अचूकपणे जाणून घ्यायची असेल तर पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आवडला लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर सातत्यानं मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.